हाय गाईज, कसे आहेत? मी जान्हवी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज माझी भोगी आहे, तर तुम्ही म्हणणार की आज भोगी कसं काय, तर आम्हाला मा संक्रांतीला आणि भोगीला सुतक होतं, त्यामुळे मी आज भोगी करणार आहे. आणि उद्या एकादशी पण आहे, उद्या एकादशीची भोगी चालत नाही म्हणून मी आजच भोगी बनवते. आणि आजचा ब्लॉग मी तुम्हाला पूर्ण शेअर करेल, तर नक्की माझा ब्लॉग कंटिन्यू बघा.
सगळ्यात पहिले आधी दारात रांगोळी काढून घेतली. दारात रांगोळी काढल्यानंतर खूप फ्रेश वाटतं म्हणून दारात रांगोळी काढून घेतली आणि मग नंतर लगेच देवपूजा करायला घेतली. पूजा केल्यानंतर पण एकदम मन प्रसन्न होऊन जातं, म्हणून सगळ्यात आधी पूजा वगैरे करून घेतली.
आणि पूजा झाल्यानंतर मी भोगी स्पेशल आज बाजरीच्या भाकरी तीळ लावून बनवल्या आहेत आणि भोगीची भाजी बनवली आहे, छान अशी मिक्स भाजी असते भोगीची, त्यामुळे खूप सुंदर भाजी बनव. त्यानंतर मला खरेदी करायची होती, त्यामुळे आम्ही गुलमंडीमध्ये गेलो खरेदी करण्यासाठी आणि हे पण आले होते घ्यायला. मग यांच्यासोबतच आम्ही सगळे चाललो आता खरेदी करण्यासाठी. आम्ही खरेदी करण्यासाठी आता आलोय पैठण गेटला आणि पैठण गेटला मला बांगड्यांची आणि खणांची पण खरेदी करायची होती, म्हणून आम्ही इथे आलो होतो. आणि येता येता आस्थाचं पण हॉस्टेल लागत होतं, म्हणून आस्थाला पण घेऊन आलो आमच्यासोबत शॉ खरेदी करण्यासाठी.
संक्रांतीच्या बांगड्या घेणं चालू आहे.
ही माझ्या मामाची मुलगी आहे, आज आम्ही हिला भेटायला आलो होतो. तिथे शॉपिंगसाठी आलो होतो, तर ही पण जवळ राहत होती म्हणून तिला पण भेटायला आलो.
पेस्ट्री बी खायला आलो होतो
आणि ही हावरटीला.
ब्लॉग चालू आहे.
बघितलं नाही मी, फोटो बघितला नाही, कुठेतरी बघितलं, सांगितलं.
सेलिब्रिटीला अभ्यास करणारे.
आरशूचे काका आम्हाला घ्यायला आलेले आहेत आणि आम्ही आता घरी जातोय. आणि आरशूची अशी गाडीमध्ये मस्ती चालू आहे, त्याला एकट्यालाच गाडीत बसवलंय आणि त्याची अशी मस्ती चालू आहे. मी छान मेनू बनवलाय जेवणासाठी, स्पेशल सोयाबीनची भाजी बनवली आणि कि-, मसाला खिचडी बनवली आहे. या सगळे जेवायला हे पण आलेत आता.
तर चला, बाय, गुड नाईट. आजचा ब्लॉग मी इथं स्टॉप करते. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. ही आस्था आहे आणि ही तिची फ्रेंड आहे. तर चला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, good night.